मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी परत उपोषण सुरू केलंय आणि अत्यंत त्यांची अ, वाईट अवस्था सुरू आहे. नववा दिवस आहे उपोषण त्यांच्या. त्यांची तब्येत खूप ढासळत चालली. तर तब्येत त्यांची ढासळत चाललेली आणि सरकारचा असंवेदनशीलपणा बघता आम्ही सर्व बार्शीतील मराठा बांधव सर्वजण एकत्र आलोत आणि उद्या बार्शी बंदची आम्ही हाक देतोय. तर सर्व व्यापारी बांधवांना विनंती राहील, बार्शी तालुक्यातील सर्वच सर्व बार्शी तालुका आणि बार्शी शहर हे बंद सगळ्यांनी ठेवावं. मनोजदादा जरांगे पाटलांचा आवाज जो सरकारपर्यंत पोचावा आणि सरकारने त्वरित ह्याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा आणि सकारात्मकता दाखवावी, यासाठी आम्ही सर्व समाज बांधव जमलोय. आणि आम्ही आता थोड्याच वेळाने तहसीलदार साहेबांना पण आम्ही निवेदन देतोय उद्या बार्शी बंदचं, पोलीस स्टेशनला पण देणार आहे. या बार्शी उद्याचा बार्शी तालुका बंदमध्ये अत्यावश्यक सेवा द- दवाखाने, मेडिकल सोडून सर्वांना विनंती राहील की सर्वांनी अ, बंद करून द्या, बार्शी बंद करून या आंदोलनाला पाठिंबा दाखवा आणि अ, आपला पाठिंबा दर्शवा.